गेल्या 24 तासापासून पिंपरी चिंचवड शहराला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल रात्रीपासूनच जे आहे संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून जे आहे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे, कारण आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. सध्या आपण आहोत चिंचवड गाव येथील मोरया गोसावी मंदिराच्या परिसरामध्ये आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण मंदिराचा जो परिसर आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पवना नदी जी या मंदिराच्या अलीकडून जी वाहून जात असते, त्या नदीने कुठेतरी आपलं पात्र सोडलेलं आहे. धोका जो आहे त्या नदीच्या पात्राला आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात त्या नदीचं जे पाणी आहे त्या मंदिरामध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की मंदिर पूर्णतः जे आहे <coughs> नागरिकांच्या दर्शनासाठी बंद केलेलं आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झालेलं आहे. नागरिकांना कोणताही या ठिकाणी प्रवेश देण्यात नाही येते. समोरचा जर हा परिसर पाहिला तर ही या ठिकाणी एक स्मशानभूमी देखील आहे पुढच्या बाजूला आणि नदीने जे आहे आपली पातळी सोडून जी आहे ती नदी आता वाहत आहेत. समोर जर आपण पाहिलं तर एक बस जी आहे पार्किंगमध्ये उभी होती, ती देखील म्हणजे जवळजवळ 70% जी ती बस आहे ती देखील पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे पवना नदीचं पाणी या मोरया गोसावी मंदिरात शिरलेलं आहे. प्रत्येक वर्षी जेव्हा पवना धरण जे 100% भरतं तेव्हा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी पाणी साचत असतं. विशेष म्हणजे आता पवना धरण जे आहे ते 100% भरलेलं नाही, तरी देखील जे गेल्या 24 तासामध्ये जेवढंही जे काही पाणी होतं ते या नदीत आलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की नदीने आता पातळी सोडलेली आहे. हा जर आपण मागचा सगळा परिसर पाहिला तर हेच ते मुख्य मंदिर आहे मोरया गोसावीचं आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी मागच्या बाजूला जे आहे पवना नदी आहे आणि त्याच नदीचं पाणी जे आहे कुठेतरी या मंदिरामध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदरीत ही परिस्थिती पाहता, या ठिकाणचे रहिवासी आहात तुम्ही, स्थानिक, काय सांगाल?
या ठिकाणी अतिशय सांगण्यासारखी गोष्ट आहे की 2005-6 साली अशाच मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा पूर्व म्हणजे पानशेत वरती पाणी भरलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा निसर्ग सोडण्यात आला होता आणि हा मंगलमय म्हणजे मोरया गोसावी समाधी क्षेत्राचा परिसर संपूर्ण पाणीमय होऊन गेला होता. 2005-6 नंतर 2019 साली अशीच परिस्थिती झाली होती. पण आज देखील पवना धरण केवळ 69% भरलेलं असताना आज पाण्याचा जो या ठिकाणी जो आपण परिसर बघितला तो पाणी मोरया गोसावी समाधी मंदिर हे पूर्णतः पाण्याखाली आलेलं आहे आणि मोरयाला आंघोळ झाली असं आम्ही समजतो. मंगलमूर्ती मोरया.
आपण पाहू शकतो की या ठिकाणचे जे स्थानिक रहिवासी आहे यांनी माहिती दिली आहे की 2005-6 साली शेवटचं या ठिकाणी एवढ्या प्रमाणात पाणी आलं होतं आणि आता पाहू शकतो आपण गेल्या 24 तासामध्ये ज्याप्रमाणे पवना धरण च्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो पाऊस होतोय त्याचं हे सगळं पाणी आहे. विशेष म्हणजे पवना धरण 100% भरलेलं नाही. आता सध्या आपण पाहिलं तर फक्त 69% जे आहे पवना धरणात पाणी साठा आहे. आणि तसं जर आपण पाहिलं तर जे 24 तासात जो जो काही पाऊस झाला त्याचं हे सगळं पाणी आहे. आपण पाहू शकतो हा सगळा परिसर जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणावरनं आढावा घेणार आहोत. सध्या आपण पाहू शकतो महानगरपालिकेने प्रशासनाला महानगरपालिकेकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण घरीच राहा, काळजी घ्या, जर गरज असेल तर बाहेर पडू नका, कारण बाहेरची परिस्थिती फार बिकट आहे. कॅमेरामॅन मनोज शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.